गणेश जयंतीच्या निमित्तानं देशभरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुण्यातही गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या वतीने आज शेकतकर सरांच्या हस्ते महाआरती करण्यात आलेली आहे. सर, काय सांगाल, आज महाआरती तुमच्या हस्ते करण्यात आली?
सर्वप्रथम हे माझं भाग्य आहे की आज ह्या दिवशी गणेश जयंतीच्या दिवशी मला ह्या देवस्थानामध्ये येऊन आरती करण्याचं सौभाग्य आलेलं आहे. याच्या अगोदर पण मी ह्या देवस्थानात आलो आहे बरेच वर्ष अगोदर, पण एक दार्शनिक म्हणून आलो होतो. आरती करण्याचं सौभाग्य पहिल्यांदा मिळालेलं आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये हा अनुभव मला मिळाला, मी आपलं भाग्य समजतो. आरती करणं म्हणजे सर्व लोकांच्या आधारावरती घेऊन गणपतीला प्रार्थना करायची की आमच्या लोकांना सुखी ठेव, समृद्ध ठेव, आमच्या महाराष्ट्राला सुखी ठेव, पुण्याच्या लोकांना सुखी ठेव, हीच आपण मागणी त्यांच्याकडे करतो. एक लक्षात घेतलं पाहिजे की गणपतीचा स्थान जो आहे हा महाराष्ट्रामध्ये फार महत्त्वाचा आहे. भारतामध्ये स्वातंत्र्याची जी चळवळ सुरू झाली, जे आंदोलन, हे टिळक ज्याला आपण म्हणतो गोपाळकृष्ण टिळक, त्यांनी गणपतीच्या माध्यमातून सुरू केली होती आणि त्या गणपतीला लोकांना एकत्र आणण्यामध्ये त्यांनी मदत केलेली आहे आणि ती वास्तविकता आज पण आहे. दुसरा एक प्रश्न होतो आपल्याला, लोक विचारतात की ह्या प्रकारचे कार्यक्रम जे आहे हे महाराष्ट्रामध्ये का होतात? इतर जागी पण होत असेल, पण हे महाराष्ट्राचा हा कुलदैवत आहे आणि ह्याला करतो आपण म्हणतो की पूर्ण पृथ्वीवर, पूर्ण जगामध्ये जर कोणता भूभाग असेल ज्याच्याबरोबर राष्ट्र शब्द लागला आहे तर तेव्हा हे महाराष्ट्र. आणि ह्याकरता राष्ट्रीयता जी आहे ही आपल्या रक्तामध्ये आहे, आपल्या आयुष्यामध्ये आहे, आपल्या पाण्यामध्ये आहे, आपल्या जमिनीमध्ये आहे. दुसरा असा कोणताही भूभाग नाही आहे ज्याच्याबरोबर राष्ट्र शब्द लागला आहे. आणि ह्या राष्ट्रामध्ये गणपतीच्या माध्यमाने आपण एक राष्ट्रीयता निर्माण करतो आहे आणि ह्याचा महत्त्व आहे. हीच माहिती आपल्यासारख्या लोकांनी आपल्या तरुण पिढीला दिलं पाहिजे. आपल्याला वाटतं गणपती म्हणजे काय, फक्त देवाचं आहे, पण गणपतीच्या मागे, गणपती उत्सवाच्या मागे वास्तविकता काय होती ती गोष्ट वेगळी आहे. आजही आपण पहा, हजारो लोक येऊन इथे पूजा करतात आहे, आशीर्वाद मागतात गणपतीचा, आणि आज एक मुख्य दिवस आहे आपल्याकडे आहे. इतर कुठे हे गणपती होत नाही. आपल्याकडे सिद्धिविनायक आहे, अष्टविनायक आहे आणि पुणे जे आहे हे गणपतीचं देवस्थानच इथे आहे. अष्टविनायक आपल्या अवतीभोवतीच आहे सगळे सगळे. आणि ह्याकरता आपण जर पाहिलं तर तरुण पिढीला ही माहिती देणं आपल्याला गरजेचं आहे, आईवडिलांना गरजेचं आहे, माध्यमांनी गरजेचं आहे, शाळेमध्ये गरजेचं आहे. गणपती उत्सव म्हणून गणपती उत्सव तसं न करून त्याला एक आधार गेला पाहिजे, हीच मी आपल्याला विनंती करतो. एकदा परत धन्यवाद, नमस्कार.
सर, ह्या गणेश जयंतीच्या निमित्तानं तुम्ही गणरायाकडे काय मागितलंय?
काय परत बोला.
या गणेश जयंतीच्या निमित्तानं तुम्ही गणरायाकडे काय मागितलंय?
मी एकच प्रार्थना केली, तुम्हाला विश्वास होणार नाही, की देवा महाराष्ट्राला सुखी ठेव. महाराष्ट्रबरोबर हा राष्ट्र शब्द लागलेला आहे, ही राष्ट्रीयता महाराष्ट्रामध्ये जपू दे. ह्या राष्ट्रीयतेवर ते कोणत्या प्रकारची आत नाही आली पाहिजे, कारण की जर राष्ट्र राहिला तर राष्ट्रीयता राहील. आणि महाराष्ट्राला तू देवाला हीच प्रार्थना केली आहे की अजून उन्नती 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 करते नेत जा, हीच एक प्रार्थना मागायची आहे. वैयक्तिक मागून काही होत नाही, देवाने खूप दिलं आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, सगळं ठीक चाललं आहे, पण महाराष्ट्रकरता आणि राष्ट्राकरता भारताकरता कृपा कर, हीच एक मागणी केलेली आहे मी तर. Thank you.
Video journalist Mangesh पवारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.